आपण इयत्ता पाचवीचा उदाहरण संग्रह अडोतीस सोडवणार आहोत. उदाहरण संग्रह सोडवण्या अगोदर तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता उदाहरण संग्रह अडोतीस यामध्ये आपल्याला दशांश अपूर्णांकातील अंकांची स्थानिक किंमत समजून घ्यायची आहे. मग आपण ते समजून घेण्यासाठी आपण एक उदाहरण बघू. समजा तीनशे चोपन्न दशांश चिन्ह सहा दोन आहे. आता याचं वाचन करताना कसं करायचं, तीनशे चोपन्न दशांश चिन्ह बासष्ट असं करायचं नाही, तर तीनशे चोपन्न दशांश चिन्ह सहा दोन असं करायचं. आता या ठिकाणी चार हा अंक एकक स्थानी आहे, त्यानंतर पाच हा अंक दशक स्थानी आहे आणि तीन हा अंक शतक स्थानी आहे. आता दशांश चिन्हाच्या डाव्या बाजूचे अंक आपण बघितले, पण दशांश चिन्हाच्या उजव्या बाजूचे जो जे अंक आहेत त्याची स्थानिक किंमत काय असते ते आपण बघू. आता यामध्ये सहा हा दशांश स्थानी आहे आणि दोन हा शतांश स्थानी आहे. आता आपण उदाहरण संग्रह अडोतीस सोडवू. पहिला प्रश्न आहे, खालील अपूर्णांक वाचा आणि प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत लिहा. आपल्याला काही अपूर्णांक दिलेले आहेत आणि त्या अपूर्णांकातील प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत आपल्याला लिहायची आहे. आपण एक टेबल तयार करून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित समजेल. मग यामध्ये आपण दशक, एकक, दशांश आणि शतांश हे कॉलम आखलेले आहेत. पहिलं उदाहरण आहे सहा दशांश चिन्ह एक तीन. आता यामध्ये सहा हा फक्त एकच आहे म्हणून तो एकक स्थानी येईल. त्यानंतर दशांश चिन्हानंतर एक हा अंक आहे, मग त्याची किंमत शून्य दशांश चिन्ह एक होईल. एक नंतर तीन आहे, तीन हा शतांश असल्यामुळे दशांश चिन्हानंतर दोन घरं घ्यायची, म्हणजे शून्य दशांश चिन्ह शून्य तीन. यानंतर दुसरं उदाहरण आहे अठ्ठेचाळीस दशांश चिन्ह आठ चार. आता चार दशक स्थानी आहेत म्हणजे त्याची स्थानिक किंमत चाळीस झाली. त्यानंतर आठ एकक स्थानी येईल. त्यानंतर दशांश चिन्हानंतर आठ आहे, त्याची किंमत होईल शून्य दशांश चिन्ह आठ. त्यानंतर चार हे शतांश स्थानी येईल आणि शून्य दशांश चिन्ह शून्य चार. यानंतर तिसरं उदाहरण आहे बहात्तर दशांश चिन्ह शून्य पाच. आता यामध्ये सात हे दशक स्थानी असल्यामुळे सातची स्थानिक किंमत सत्तर होईल. त्यानंतर त्यानंतर दोन एकक स्थानी येईल. दशांश चिन्हानंतर शून्य, ते दशांश या रकान्यात शून्य पॉ दशांश चिन्ह शून्य येईल. त्यानंतर आहे पाच, पाचची किंमत होईल शून्य दशांश चिन्ह शून्य पाच. त्यानंतर चौथं उदाहरण आहे तीन दशांश चिन्ह चार. यामध्ये तीन हा एकक स्थानी आहे, त्यानंतर दशांश चिन्हानंतरचे चार दशांश या रकान्यात येईल शून्य दशांश चिन्ह चार. त्यानंतर पाचवं उदाहरण आहे शून्य दशांश चिन्ह पाच नऊ. आता यामध्ये शून्य हा एकच आहे म्हणजे तो एकक स्थानी आहे, म्हणजे एककच्या रकान्यात शून्य येईल. त्यानंतर दशांश चिन्हानंतरचा पाच दशांश या रकान्यात शून्य दशांश चिन्ह पाच. त्यानंतर नऊ हा शतांशमध्ये शून्य दशांश चिन्ह शून्य नऊ. आपला उदाहरण संग्रह अडोतीस सोडवून झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.